ओम_नमो_आदेश. मी समाधान महाराज, गुरु योगी ऋषीनाथ महाराज. आज लाईव्ह येण्याचं कारण असं की गेले दोन तीन दिवसापासून आपण पाहत आहोत, संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ बाबा यांना जो काही भवानी पेठेतील विठ्ठल मंदिरामध्ये प्रकार घडलेला आहे की त्या विषयावर निरंजननाथ बाबांनी सुद्धा पूर्णपणे स्पष्टीकरण दिलेलं असताना तिथं काय विषय घडला किंवा तिथले जे मुख्य मानाचे विनेकरी होते त्यांना समाज आरतीसाठी येता येत नव्हतं, तर त्यावेळेस मीडियाचे काही लोक आलते की फक्त जे मोठे मोठे लोक आलेले आहेत तिथं व्ही I P लोक आहेत त्यांना फक्त त्या बाईट्स मिळाव्यात, त्यांना कॅप्चर करता यावं यासाठी मीडियावाल्यांनीच खूप जास्त गर्दी केलेली होती तिथं. आणि त्यांची हटवाहटवी करताना त्यांना थोडं बाजूला सरका म्हणल्याच्या नंतर एवढं झोंबलं की त्यांनी मीडिया ट्रायल करून योगी निरंजननाथ बाबांनाच ट्रोल करायला चालू केलं. काल तर वेगळाच एक विषय बघायला मिळाला की कोणीतरी पागलनाथ आहेत आणि त्या पागलनाथजींचं असं म्हणणं आहे की योगी निरंजननाथ बाबा हे नाथ संप्रदायाचे आहेत का नाही, ते योगी का लावतात? तर माझं त्यांना एकच सांगणं आहे, तुम्ही ज्या मठाचं नाव सांगताय, ज्या आस्थानाचं नाव सांगताय, तिथं आम्ही संपर्क केल्याच्या नंतर तिथून असं सांगण्यात येतं की कोण पागलनाथ आहेत काय आम्हाला काहीही माहिती नाही. तर मग तुम्ही असंच पुढे येताय का मग तुम्हाला कुणीतरी बाबा बनवून मीडियावाले समोर आणतायत फक्त की निरंजननाथ बाबांची बदनामी झाली पाहिजे हाच हेतू आहे का फक्त? हे कशामुळं? ह्या गोष्टी अजिबात नाथ संप्रदाय खपवून घेणार नाही. आणि ती योगी लागता नावापुढे योगी लावतात, ते नाथ संप्रदायाचे आहेत का नाही हे महंत लोक बघून घेतील. हे काम तुमचं नाही पागलनाथजी, तुमचं नावच मुळात पागल आहे आणि त्या पागलला हिरो बनवायचं काम मीडियानं करू नये. आणि मीडियाला जरी आज वाटत असेल की मीडिया ट्रायल करून योगी निरंजननाथ बाबांची बदनामी करू तर हे कधीच शक्य होणार नाही. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात घ्या की जर का नाथ संप्रदायानं आणि वारकरी संप्रदायानं जर का ठरवलं की अमुक अमुक चॅनलला बायकॉट करायचंय तर तुमचे टी आर पीचे वांदे होतील. त्यामुळं मीडियावाल्यांनी थोडं तारतम्य बाळगून बोला. मीडियावाले त्या पागलनाथची मुलाखत घेताना एकेरी एकेरी उल्लेख करतायत, निरंजन. अरे काय पद्धत आहे ही? ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. तशा म साधू महात्म्याबद्दल असे शब्द, एकेरी भाषा, ही बाब चांगली नव्हे. त्यामुळं मीडियावाल्यांनी मीडिया ट्रायल करताना विचार करून करा. आणि ही बदनामी फक्त योगी निरंजननाथ बाबांची नाहीये, तर संपूर्ण वारकरी संप्रदाय, नाथ संप्रदाय आणि सनातन धर्माची आहे. त्यामुळं असं मीडिया ट्रायल करून बदनामी करणं हे आम्ही खपवून घेणार नाही. याची सोशल मीडियावाल्यांनी आणि समाज माध्यमांनी नोंद घ्यावी, एवढंच बोलतो. ओम_नमो आदेश.